नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण राजीज किचनमध्ये भरपूर कॅल्शियमयुक्त असे नाचणी आणि मुगाचे डोसे बघणार आहोत. खूपच असे पौष्टिक, वजन नियंत्रण करण्यासाठी शिवाय डायबिटीस पेशंटसाठी अगदीच भरपूर उपयोगी असे, अगदी पचायला हलके, खायला पौष्टिक आणि पोटभरीचे. 2 डोसे तुम्ही खाल्ले तर अगदी 4 तास तुम्हाला भूक लागणार नाही असे. आणि ही रेसिपी अशी बनवली आहे की जे तुम्ही डोसे चटणीशिवाय छान लागतात. तर आता आपण रेसिपीकडे वळूया. याच्यासाठी मी इथे 1 वाटी नाचणी, 1 वाटी मूग घेतलेले आहेत अख्खे. दोन्ही एकदम मिक्स करून आपल्याला चांगले 3-4 वेळा हे धुवायचे आहेत, कारण नाचणीमध्ये भरपूर कचरा असतो, तो गाळ निघून जातो धुतल्यामुळे, वर येतो. आता हे आपल्याला कमीत कमी 5 तास हे भिजत घालायचं आहे. तुम्हाला जर सकाळी बनवायचं असेल ना, सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी, तर रात्री भिजत घालून ठेवलं तरी चालेल. आता हे आपल्याला मिश्रण अगदी बारीक वाटायचं आहे. अजिबात याच्यामध्ये मी रवा किंवा दही किंवा इनो, सोडा वगैरे काहीही न घालता हे डोसे आपण बनवले आहेत, त्यामुळे 100% अगदी पौष्टिक आहेत. ही कढीपत्त्याची पानं, 2-3 लाल मिरच्या आणि हे खोबऱ्याचे तुकडे टाकलेत. याच्यामुळे काय होतं, डोसे अगदी रुचकर बनतात आणि चटणीशिवाय हे छान लागतात. लहान मुलं चटणी खात नाहीत तर त्यांना फक्त असा डोसा काढून दिलात तरी ते आवडीने खातात. हे तुम्ही त्यांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. अगदी 3 ते 4 तास छान मऊ राहतात. प्रवासातही तुम्ही हे डोसे करून घेऊन गेलात तर एक पोटभरीचा तुम्हाला प्रवासात छान नाश्ता होईल. त्याच्यात मी मीठ टाकलेलं आहे आणि सरसरीत आपलं हे मिश्रण करायचं आहे, डोशाला बनवतो तसंच. तर हे बिड्याला मी तेल लावून थोडं पुसून टाकायचं आहे ते रुमालाने, म्हणजे आपले डोसे बनवताना चिकटत नाहीत खाली. याच्यामध्ये अजिबात तांदूळही घातले नाही आहेत, त्यामुळे अगदी 100% तुम्ही हे डायबिटीस पेशंट अगदी डोळे झाकून खाऊ शकतात.
तर आपण जसं डोशाला पसरवतो तसं डावाने ह्याला पसरवायचं आहे. गॅस आधी मोठा करून मग बारीक करून मग डोसा नेहमी पसरवायचा आहे, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित एकसारखा पसरला जातो. आता झाकण ठेवायचं आहे, गॅस मोठा करायचा आहे. साधारण 2 मिनटं आपण ह्याला शेकवल्यानंतर अगदी बघा अगदी सहज निघतो आणि त्याचं टेक्स्चर बघा किती मस्त आलेलं आहे. अगदी कागदासारखा पातळ आहे, त्यामुळे सगळेच अगदी आवडीने खातात हा डोसा. कोणत्याही चटणीबरोबर तुम्ही हा खाऊ शकता किंवा चटणीशिवायही हा डोसा खूपच टेस्टी लागतो. सोडा वगैरे इनो न घातल्यामुळे हा जास्त वेळ ताजा राहतो, आंबट होत नाही. अगदी मऊ कागदासारखा आहे. रेसिपी तुम्हाला जर ही आवडली असेल तर नक्की लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. हे बघा, समप्रमाणात आपण नाचणी घातलेली आहे, त्यामुळे छान अगदी त्याचा कलरही छान आलेला आहे. तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. असेच मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.